CAA कायदा, सिटीजन अमेंडमेंट ऍक्ट, काँग्रेसनी ऑन रेकॉर्ड बोलले. काय बोलले? मागासवर्गीय आणि मुसलमान समाजाचे अधिकार आम्ही काढणार. CAA कायदा नागरिकता द्यायचा कायदा आहे आणि त्या कायद्यामध्ये परराज्यामध्ये असलेले, देशामध्ये असलेले आपले सगळे हिंदू, पारसी, ख्रिश्चन यांना या देशामध्ये नागरिकता देण्याचा कायदा आहे आणि त्या कायद्यासाठी CAA आपल्या अंमलबजावणी झालेली आहे. हे आपल्या सगळ्यांना समजून घेतलं पाहिजे. चौथं समाज म्हणजे बुद्धिस्ट समाजाची जी मुलं अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये आहे, त्यांना आपण आपल्याला न्याय देण्यासाठी या देशात आणायचं आहे आणि तो कायदा मोदीजींनी केला आणि त्या कायद्याला पहिलं म्हणजे काँग्रेस सत्तेत आल्यानंतर तो कायदा काढून टाकणार आहे. म्हणजे बौद्ध विचाराच्या सगळ्या माझ्या बांधवांना म्हणतो की जे अफगाणिस्तानमधून बुद्धिस्ट आले त्यांना नागरिकता नाकारायचं काम जर कोण पाप करत असेल तर हे काँग्रेसचं सरकार करते. काँग्रेसच्या जाहीरनामामध्ये उल्लेख केलेला आहे.